चला, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, इथं थांबायचं नाही. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी, इथं थांबावं लागतं. नाही तर मग अर्थ बदलतो. काय? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, इथं थांबलं तर म्हणजे वार्ता विघ्नाची म्हणजे दुःखाची वार्ता देतं का ते? वार्ता विघ्नाची नुरवी म्हणजे विघ्नाची वार्ता येऊच देत नाही असा गणपती बाप्पा आहे. <laughs> येते लक्षात? मग आता आपल्याला थांबायचं कुठे? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी, पूर्वी प्रेम कृपा जयाची. <laughs> चला आता लक्षात घ्या बाळांनो, आपल्याला शिकायचं काय? पहिला भाग शिकलो आपण उद्देश अंग, आणि हा दुसरा भाग आहे काय? त्या दुसऱ्या भागाचं नाव आहे विधेयांग. उद्देशांग आणि विधेयांग म्हणजे उद्देश विधेय विभाग. काय नाव आहे त्याचं? विधेय विभाग. आणि त्यालाच काय म्हणतात? विधेयांग. विधेयाकडचं अंग, <laughs> विधेयाकडचं अंग, विधेयांग. मग जरा लक्षात घ्या बाळांनो, आता विधेय विभागामध्ये येतं काय? विधेय विभागामध्ये येतं पहिला भाग येतो कोणता? विधेय. गुरुजी विधेय म्हणजे काय हो? लक्षात घ्या बाळांनो, विधेय म्हणजे क्रियापद. एकदम परफेक्ट, डोक्यात ताण घ्यायचा नाही. विधेय म्हणजे क्रियापद, क्रिया दाखविणारा शब्द जो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो त्याला आपण क्रियापद म्हणतो. आणि त्यालाच दुसरं नाव आहे वाक्य पृथक्करणामध्ये विधेय. क्रियापदाचं दुसरं नाव, क्रियापदाचं दुसरं नाव, क्रियापदाचं हा क्रियापदाचं दुसरं नाव काय बाळांनो? काय? विधेय. गुरुजी उदाहरण सांगा पटकन. हा, आपण म्हटलं सर्व सर्व चिमण्या चिमण्या उडाल्या, अरा सर्व चिमण्या उडाल्या उडाल्या. हा, आता उडाल्या हे काय बाळांनो? क्रियापद. आणि क्रियापदालाच काय म्हणतात गुरुजी? विधेय. संपलं काम. अरे बाप गुरुजी, आम्हाला वाटलं वाक्य पृथक्करण लयच अवघड आहे, पण तसं काही वाटत नाही आता.
पहिलं तर तुम्ही सांगितलं उद्देश म्हणजे कर्ता आणि ते विशेषण म्हणजे उद्देश विस्तार. <laughs> धाडकन आमच्या डोक्यात घुसलं. आता तर काय सांगितलं, विधेय म्हणजे क्रियापद. आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही म्हटलं की रामपत्र फाडतो फाडतो, आम्हाला माहितीच नव्हतं याचं नाव विधेय. आम्हाला विचारलं जरी असतं ना परीक्षेत फाडतो काय आहे, तर आम्ही म्हटलं असतं क्रियापद आहे, विधेय नाही. पण आता आम्हाला माहिती झालं, आता आम्ही चुकणार नाही. <laughs> चला मग दुसरं उदाहरण सांगा गुरुजी. दुसरं उदाहरण घेतलं बाळांनो आपण काय, गंगा गंगा पाणी पाणी भरते, गंगा पाणी भरते हो, गंगा नदी को धो धो पाणी, हम सब बच्चे हिंदुस्थानी. हा भरते, हा भरते काय आता बाळांनो, भरते क्रियापद म्हणजे विधेय. आलं का लक्षात? हो गुरुजी आलंय बरं का. अजून एक उदाहरण घ्या गुरुजी. हा काय, शांताराम, कोणता राम? शांताराम, शांताराम पुस्तक, पुस्तक, हा शांताराम पुस्तक वाचतो, वाचतो गुरुजी हो, शांताराम पुस्तक वाचतो. वाचणारा कोण आहे? शांताराम आहे. शांताराम उद्देश. चला असू द्या, आपल्याला काय बघायचंय, वाचतो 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 काय गुरुजी हे हे तर विधेय गुरुजी. हा क्रियापदाचं दुसरं नाव विधेय. कसं आहे? एकदम सोपं आहे गुरुजी, एकदम सोपं आहे गुरुजी. हा चला मग बाळांनो लक्षात घ्या, कशाला म्हणायचं विधेय? अरे क्रियापदाचं दुसरं नाव विधेय म्हणजे एकाच पोराचे दोन नाव आहे. शाळेतलं नाव बाळू आणि घरचं नाव काळू. ए काळ्या, घरचं नाव काय? काळू. हा शाळेतलं नाव बाळू, आला काळू आणि बाळू. काळू बाळू एकच आहे. तसं क्रियापद आणि विधेय एकच आहे. काळूला आवाज दिला की बाळू पळत येतो आणि बाळूला आवाज दिला की काळू पळत येतो. तसं विधेय विचारलं तरी वाचतो आणि क्रियापद विचारलं तरी वाचतो. समजलं का? हो गुरुजी समजलं बरं का. मग आता काय पाहता माझ्या तोंडाकडं, लिहा ना पटपट. हा चला मग आता दुसरा भाग आहे कोणाचा, याचाच ना. हा उदय विधेय विभागाचा कोणता? विधेय. कसं गुरुजी? विधेय विस्तार. हो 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 हो, विधेय, विधेय विस्तार म्हटलंय, विधेय, विधेय विस्तार. गुरुजी आता हे काय आणलं नवीन बापा, विस्तार शब्द म्हणला का आम्हाला डोक्याला ताणच येतो. काही घाबरायचं नाही, काहीच नाही घाबरायचं. विधेय विस्तार म्हणजे काय? आपण पाच नंबरची जात शिकलो. काय नाव होतं गुरुजी त्याचं? क्रियाविशेषण अव्यय. गुरुजीलाच विचारा काय नाव होतं? क्रियाविशेषण अव्यय. मग बाळांनो क्रिया विशेषण, क्रियाविशेषणे, क्रियाविशेषणे त्यांनाच काय नाव दिलं? उद्देश्य विस्तार. हा उद्देश्य नाही, विधेय विस्तार.
म्हणजे वाक्यातील वाक्यातील क्रियाविशेषणे शोधा आणि पटकन नाव द्या त्याला काय? विधेय विस्तार. कसं गुरुजी, एखादं उदाहरण सांगा पटकन आम्हाला. आता आपण म्हटलं सोपं उदाहरण सांगा गुरुजी, सोपं कशाचं? विधेय विस्ताराचं. हा, विधेय विस्तार. गुरुजी गायबच झाले पोराव, गुरुजी गायब झाले, कुठं गेले अचानक? आले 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 आले. चला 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 चला. हा, तो आज सकाळी लवकर उठला. काहून उठला असं मला सांगा तुम्ही. <laughs> रात्री लवकर झोपला होता. चला, तो आज कधी? आज सकाळी. सकाळी काय झालं? तो आज सकाळी लव लव लवकर कर कर उठला रे, उठला रे, उठला. चला आता मला सांगा, तो आज सकाळी लवकर उठला, केव्हा कोठे कसे किती, केव्हा कोठे कसे किती, केव्हा कोठे कसे किती, केव्हा कोठे कसे किती, केव्हा कोठे कसे कितीचे उत्तर काय असतात? क्रियाविशेषण. आणि क्रियाविशेषणाचं दुसरं नाव काय ठेवलं बाळांनो? विधेय विस्तार. मग आपण म्हणलं तो आज सकाळी लवकर उठला. केव्हा उठला? सकाळी. हा, केव्हा उठला? लवकर उठला. हा, आज केव्हा? आज सकाळी लवकर. आज सकाळी केव्हा कोठे कसे किती, केव्हा कोठे कसे किती, याचं उत्तर काय असतं? क्रियाविशेषण. आणि क्रियाविशेषणाचं दुसरं नाव काय बाळांनो? उद्देश विस्तार. अरे बाप गुरुजी किती सोपं आहे. दुसरं उदाहरण सांगा पटकन आणि घ्या. मग आपण म्हणलं काय? राधा, राधा काय जलद, जलद, हा राधा जलद धावते, धावते कशी? जलद धावते काय गुरुजी? विधेय धावते. आणि जलद काय मग? जलद कशी धावते? जलद धावते केव्हा कोठे कसे किती, केव्हा कोठे कसे किती, केव्हा कोठे कसे किती. अरे बापरे, केव्हा कोठे कसे कितीचे उत्तर काय असतात? क्रियाविशेषण. मग कशी धावते रे ही? अरे राधा जलद गतीने, वाऱ्यासारखी गती आहे राधाला. हा, राधा जलद धावते. धावणारी कोण आहे रे? अय रा धावणारी कोण आहे? राधा आहे. आणि धावण्याची क्रिया कशावर घडली? हा हा कशावरच नाही घडली. मग आता इथे का जलद काय बाळांनो? जलद, हा याला म्हणायचं क्रियाविशेषण. आणि मग क्रियाविशेषणाचं दुसरं नाव काय? अरे क्रियाविशेषणाचं दुसरं नाव आहे विधेय विस्तार. क्रियाविशेषणाचं दुसरं नाव काय बाळांनो? विधेय विस्तार आहे. चला रे चला, बाजूला घ्या रे पुरियो. आता लक्षात घ्या, तिसरं उदाहरण घेतलं आपण. हा, काय? हा, आपण म्हटलं मंदा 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 सावकाश, ए सावकाश आहे, मंदा सावकाश चालते चालते चालते. हे ब्रा वाजू नको, लेक्चर चालू इथे. मंदा सावकाश चालते. चालणारी कोण आहे रे? मंदा आहे. आणि कशी चालते? सावकाश चालते, सावकाश. मग सावकाश काय बाळांनो? सावकाश क्रियाविशेषण आहे गुरुजी. आणि क्रियाविशेषणाचं दुसरं नाव काय आहे? दुसरं नाव आहे विधेय विस्तार. काय नाव आहे? विधेय विस्तार. कसं आहे? विधेय विस्तार. आलं का लक्षात? काय? वाक्यातील क्रियाविशेषणाचं दुसरं नाव आहे विधेय विस्तार, विधेय विस्तार, विधेय विस्तार. घुसलं का डोक्यात? मग भाग दुसरा, आणि दुसऱ्या भागामध्ये काय बघितलं आपण? एकाला म्हटलं विधेय आणि एकाला म्हटलं विधेय विस्तार. म्हणजे सरळ साधं सोपं, क्रियापदाला म्हणतात विधेय आणि क्रियाविशेषणाला म्हणतात विधेय विस्तार. हा, काय? क्रियापदाचं दुसरं नाव विधेय आणि क्रियाविशेषणाचं दुसरं नाव विधेय विस्तार. समजलं का? मग काही नवीन शिकायची गरज नाही. क्रियाविशेषणालाच म्हणतात विधेय विस्तार, क्रियाविशेषणालाच म्हणतात विधेय विस्तार, क्रियाविशेषणालाच म्हणतात विधेय विस्तार. आणि क्रियापदाला काय म्हणतात? विधेय. बाकीचे घटक पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.